या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सत्तरीतल्या तरुणांची सायकलवारी, जगन्नाथपुरीसाठी 2800 किलोमीटर प्रवास. सोलापूर. दोघे सत्तरीतले मित्र. मित्र कसले, जणू कृष्ण सुदामाच. नवनवीन गोष्टी जाणून घेत स्वतःतली तरुणाई जिवंत ठेवली. दररोज सायकलवर भ्रमंती करणारी जोडगोळीने आता जगन्नाथपुरीच्या दर्शनासाठी सायकलवारी सुरू केली. 28 दिवसात 2800 किलोमीटरचा प्रवास करतायत. विविध राज्यांची संस्कृती, व्यवहार यांची अनुभूती घेत आहेत. श्रीशैल नवले वय 65 आणि विठ्ठल कदम वय 79 असे त्या दोन ज्येष्ठ मित्रांची नावे आहेत. आकाशवाणी रोडवरील नवले नगरातील या दोन ज्येष्ठांनी सोमवारी 4 नोव्हेंबर रोजी पहाटे निंबेका देवीचे दर्शन घेऊन प्रवासाला सुरुवात केली. दररोज सकाळी 6 वाजता सायकलवारी सुरू होते, सायंकाळी 7 वाजता थांबते. हा प्रवास टिकून व्हावा म्हणून दिवसभरात फळ, नारळ पाणी, दूध आणि साधा आहार घेत आहेत. विशेषतः विठ्ठल कदम यांनी मागील 10 वर्षांपासून मौन पत्करले आहे. तेव्हापासून केवळ दूध आणि केळीवर दिनचर्या सुरू आहे. सायंकाळी ज्या गावात मुक्काम होतो तेथील लोक प्रेमळ असल्याचे पाहायला मिळते. गावात थांबायला मंदिर, विचारपूस, पाहुणचारमुळे या मोठ्या प्रवासात ऊर्जा मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. सायंकाळी जिथे मुक्काम तेथेच मोबाईलवरून कुटुंबाशी संवाद होतोय. दररोज 100 किलोमीटर सायकल प्रवास. दोघे 28 दिवसात 2800 किलोमीटर सायकल प्रवास करत आहेत. दररोज 100 किलोमीटर अंतर सायकलवरून कापत आहेत. जाताना 14 दिवसात 1400 किलोमीटर आणि परतताना तेवढेच अंतर ते कापत आहेत. सोलापुरातून हैदराबाद मार्गे विजयवाडा, विशाखापट्टणम ओलांडून ओडिशा सीमारेषेवरून जगन्नाथपुरीला रविवारी सकाळी 11 वाजता ते पोहोचले. सायंकाळी 4 वाजता जगन्नाथांचे दर्शन घेऊन ते पावन झाले. मंगळवार 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजता पुन्हा जगन्नाथांचे दर्शन घेऊन आल्यामार्गे निघाले आहेत. या प्रवासात त्यांना ना कधी सर्दी, ना अंगदुखी, ना आजारी. वेगवेगळ्या प्रांतातल्या हवा पाण्याचाही परिणाम त्यांच्यावर झाला नाही.
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर.
नंबर 9960347123 किंवा 81.